नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. डोक्यात सारा विचार लग्नाच्या वाढदिवसाचा. थोडीशी देखील कल्पना नव्हती की आजच आपला गेम वाजेल. यासाठी तो जुन्या घराकडून नव्या घराकडे निघाला. मात्र वाटेतच शरद मोहोळचा जोडीदारानेच गोळीबार करून घात केला. हे गँगवार केवळ क्षुल्लक कारणातून झालेलं नव्हतं. या गँगवारसाठी नामदेव कानगुडे मामा याने हे गँगवार घडवून आणलं होतं. कारण होतं मुठा खोऱ्यातील वर्चस्वाबाबत आणि हे गँगवार केवळ वर्चस्वासाठीच निर्माण करण्यात आलं होतं, कारण नामदेव मामाला बनायचं होतं नवा गँगस्टार. कुविख्यात गँगस्टर शरद मोहोळ याची पुण्यात काल भर दुपारी गोळ्या घालून हत्या करण्यात आली. शरद मोहोळ याच्या लग्नाच्या वाढदिवशी घराजवळ कोथरूडच्या सुतारदरा भागात त्याच्यावर साथीदारानेच गोळीबार केला. गोळीबारनंतर मोहोळला लगेचच जवळच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला ससून रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याच्या साथीदारानेच त्याचा गेम वाजवल्याची माहिती पोलिसांनी दिली. या गुन्ह्यात आतापर्यंत साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर याचं नाव समोर आलं होतं. मात्र आता पहिल्यांदाच यामागचा मास्टरमाइंड समोर आला आहे. कुख्यात गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येच्या आरोपात पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने 8 जणांना सातारा रस्त्यावरील शिरवळजवळून अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 पिस्टल हस्तगत करण्यात आलेत. मुठा खोऱ्यातील गुन्हेगारी वर्चस्ववादातून हा खून झाला असल्याचं आरोपींच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय. नामदेव कानगुडे उर्फ मामा हा या हत्येचा मास्टरमाइंड असून अतिशय नियोजनबद्धरित्या पोळेकरसह 2 जणांना मोहोळ टोळीत महिनाभर आधी घुसवून ही हत्या करण्यात आली आहे. शरद मोहोळ यांच्यावर त्याच्यासोबत असलेल्या साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी गोळीबार केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी पोलीस मुन्ना पोळेकर आणि इतर हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. दुसरीकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद मोहोळ यांच्या साथीदारांनी हल्ला केल्याची प्रतिक्रिया दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शरद मोहोळचा खून करणारा मुन्ना कोळेकर महिन्याभरापासून शरद मोहोळकडेच काम करत होता. टोळीचा सदस्य म्हणून तो त्याच्यासोबत होता. पैशाच्या देवाणघेवाणातून दोघांमध्ये वाद उडाला. आजही सकाळपासून ते सोबत असल्याची माहिती मिळते.
जमिनीच्या वादावरून 8 दिवसांपूर्वी पोळेकर आणि शरद मोहोळ यांची बाचाबाची झाली होती. त्याच वादातून हा खून करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मुळशी तालुक्यातील मुठा हे शरद मोहोळ यांचं गाव आहे. त्यांच्याच आसपास पोळेकरची जमीन आहे. या जमिनीच्या खरेदी विक्रीवरून वाद सुरू झाला होता. काही दिवसांपूर्वी शरद मोहोळने मुन्ना पोळेकरला बोलावून त्याला या प्रकरणात मारहाणी देखील केली होती. याच रागातून पोळेकरनं शरद मोहोळची हत्या केली आहे असं सांगितलं जात आहे. मात्र ही हत्या वर्चस्व वादातून झाली असल्याची देखील माहिती पुढे आली आहे. पोळेकर हे फक्त प्यादं असल्याचं देखील दिसून येत आहे. वास्तविक या गँगवारमध्ये नामदेव कानगुडे मामा असल्याचं स्पष्ट झालं आहे.